आम्ही त्याच्या घरापर्यंत, चरणसिंग ठाकूरच्या घरापर्यंत पोहोचू शकतो, पण याच्या घरापर्यंत नाही पोहोचू शकत. आणि हा आमच्या संघात संवाद बी नाही साधू शकत.
बोलू शकत नाही.
चाळीस वर्ष गाव गेले, म, आपलं याच्या यानं गेलंय, आपलं आमदार अनिल देशमुख.
काहीच कामं नाही केले.
काहीच नाही केलं, फक्त मयत झाली असेल तर दहा हजार दिले.
आमचे संत्र्याचे झाडं दोन हजार एक आणि दोन हजार आठच्या दुष्काळामुळे वाढली, याला कारणीभूत अनिल देशमुख आहे.
महासंग्राम विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जवळ आलेली आहे आणि आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याकडे जात नाही, आम्ही कुठल्याही पक्षाकडे जात नाही, आम्ही कुठल्याही राजनीतिक नेत्याकडे जात नाही. आम्ही थेट सरळ जनतेला प्रश्न विचारतो, काय आहे त्यांच्या समस्या. आज मी नागपूर जिल्ह्यातील काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातील नरखेड या परिसरामध्ये आलेलो आहे आणि थेट जनतेला प्रश्न विचारू की काय आहे त्यांच्या समस्या. काय नाव भाऊ तुमचं?
संतोष कोरडे.
संतोष कोरडे. कुठले तुम्ही? नरखेडचे?
नरखेड वार्ड नंबर पाच.
वार्ड नंबर पाच. मला सांगा, काय समस्या काय आहे नरखेडच्या?
नरखेडच्या बऱ्याचशा भरपूर समस्या आहेत, त्या आजपर्यंत झाल्या नाही.
आणि गावाचा विकास वगैरे झाला काही?
नाही, तीच समस्या अजून काही झालं नाही. आमच्या गावची जी नदी आहे ते तशीच पडलेली आहे.
अच्छा.
नदी शेतकऱ्याला पाणी नाही आणि बरेचसे कास्तकार लोक असे अडचणीत आहे, त्या त्याच्या अडचणी शेतीच्या निपटलेल्या नाही.
गावात काही कंपन्या वगैरे
काही नाही, कंपनी नाही, काही नाही.
पांधन रस्ते नाही झाले भाऊ.
पांधन रस्ते प्रश्न आहे आणि पांधन रस्ते केले तर ते असे केले तर तुम्हाला चालता येत नाही, चालता येत नाही असे रस्ते केले.
गोष्ट आहे
त्याच्यावर ते डांबरीकरण पाहिजे, ते डांबरीकरण केल्याशिवाय ते शेतापर्यंत पोहोचू शकत नाही. या गोष्टीचे बरेचसे असे अडचणी.
संजय बाबूचा रस्ता आहे इतका, त्याचा वावर आहे, शेत आहे, तर ते पांधन नाही करायला पाहिजे होती का? रोड म्हणा, आंबाडा रोड, आंबाडा रोड.
इकडे उभा राहा, असे उभे राहा.
आंबाडा रोड, आंबाडा रोड आहे, एवढा प्रमुख रोड आहे तो. आणि पहिले पूर्वी इथूनच गाड्या घोड्या जात होत्या. ज्या वेळेस शंकरराव देशमुख होते अंबाडा, त्यावेळेस. आता त्याच्यापेक्षा नेसनाबूत करून टाकला तो रोड.
केले नावाचे केल्या पांधन रस्ते, पण त्याच्यावर काही नाहीये, चालता येत नाही. बरसातपेक्षा बी जास्त अडचणी झाल्या.
नदी नाल्यावर पूल नाही, काही नाही करून दिलं इथं उखड वाखर करून.
आणि आमच्या जुन्या आमदारानं असे काही काटोल नरखेडमध्ये जो पुलं बनवले, हे पुलं बनवले का रपटे बनवले? पूल नाही बनवले, रपटेच बनवले. तिथून पूर आला म्हणजे दोन तास इकडे तिकडे बसून राहावं लागते. काही व्यवस्था झाली नाही.
हॉस्पिटल नाही,
हॉस्पिटल नाही,
हॉस्पिटल नाही, डॉक्टर नाही,
झाली पाहिजे.
म्हणजे एमबीबीएस डॉक्टर नाही आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये.
आहेच नाही. एक माने साहेब आहे एमबीबीएस आणि नांदेकर साहेब पण ते प्रायव्हेट आहे, पण साधा हॉस्पिटल नाही.
प्रायव्हेट आहे,
काटोलला जावं लागते आम्हाला, वरुडला जावं लागते.
अँब्युलन्स वगैरे येतात का वेळेवर?
काही येत नाही. फोन करून अर्धा घंटा थांब, एक घंटा थांब असं म्हणतात.
पण तोपर्यंत पेशंट मरून जात असेल ना मग?
हो, काही फरक नाही.
काही सोय नाही, बस
शंभर मीटर शंभर किलोमीटर नरखेडा नागपूर नागपूर पासून इथे जर बिमार झाला तो
आमदारांनी वीस वर्ष काहीच नाही केलं,
काहीच नाही केलं, पण तुम्ही काही प्रश्न विचारायला पाहिजे, आपण मत देतो ना.
काहीच नाही.
विचारायचं म्हणजे ते खरीदून टाकते.
हो, इथं येऊ उभा असा तू तुमच्यासारखं उभा राहते का?
लोकाला हो.
काय पैसे देतात का ते?
उभे उभे राहते का ते? असे उभे नाही राहत ना, विचारावं त्या प्रश्न तो. ते चालतीच गाडी आहे त्याची, त्याला विचारत कसं?
नाही पण
आम्ही विचारायला गेलो, त्यांचे कार्यकर्ते अल्लो अल्लो अल्लो.
अच्छा.
तू काय गडबड करायला आला का भाषणामध्ये, का याच्यामध्ये साहेबांसमोर बोलायला आला का काय? बोलू नाही.
बोलू देत नाही.
मग काय विचारणार आहे आम्ही?
नरखेड शहरातील काय जनतेच्या समस्या आहे, या गावचा का बरं विकास झालेला नाही, कोण या सर्व गोष्टीला जिम्मेदार आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला येथील लोकांना या नरखेड काटोल क्षेत्रामध्ये एक नवीन चेहरा हवा आहे, या गावचा विकास हवा आहे, बदल हवा आहे. तर आज आपण या क्षेत्रामधल्या नरखेड शहरातील पंचकमिटी क्षेत्रामधल्या काही नागरिकांशी बोललो, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.